नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Rebel star farm. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेळीपालनामध्ये नेपियरचे महत्त्व, शेळ्या नेपियर गवत खातात का किंवा किती प्रमाणामध्ये टाकलं पाहिजे आणि किती महत्त्वाचं आहे त्यांच्या आहारामध्ये, आपण हा नेपियर चारा शेळीपालनातील प्रमुख चारा असा म्हणून यूज करू शकतो का, तर अशा बऱ्याच प्रश्नाची उत्तरे आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा पूर्ण आहे ना, हा पूर्ण पट्टा आहे फोर जी बुलेट नेपियरचा, थायलंडचा फोर जी बुलेट नेपियर, आणि हा आहे स्मार्ट नेपियरचा. हा तुम्ही बघू शकता, हा स्मार्ट नेपियर आहे आणि हो जो कडचा आहे पूर्ण रेड नेपियरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर शेळीपालनामध्ये हा चारा शेळ्या जर कडबाकुटी जर करून टाकला तर भरपूर प्रमाणामध्ये खा खाल्लं जातं मित्रांनो. कारण कसं आहे, बंदिस्त शेळीपालन ज्यांचं आहे त्यांच्या शेळीपालनामध्ये तर नेपियर असणं हा अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. आपण सुका चारा पण दे देतच असतो, सुका चारा तर <clears throat> खूप महत्त्वाचा आहे, पण ओला चारामध्ये आपण रेड नेपियर, स्मार्ट नेपियर, आपला फोर जी बुलेट नेपियर असो, मेथी घास, दशरथ घास, शेवरी, सुबाबोळ, हादगा, तुती ह्या ह्या चारांचा जर समावेश केला आपण तर आणि त्याला जर सुक्या चाऱ्याची जर आपण जोड दिली तर शेळीपालनामध्ये शेळी आपल्याला बा बाहेर नेण्याची किंवा कोणाच्या बांधावरती नेण्याची किंवा फिरस्ती शेळी ठेवण्याची काहीच गरज नाही मित्रांनो. शेळीचं पोट हा पौष्टिक जर चारा आपण दिला आणि आपण त्या शेळीला खुराकामध्ये मिनरल मिक्सचर असो, भरडा, मका असो, सोयाबीन असो आणि कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन असो, जर हा जर हे जर वापरलं तर आपल्या शेळीपालन शंभर टक्के बंदिस्त शेळीपालन होऊ शकते मित्रांनो, जर आपण इतके चारापैकी वापरले तर. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये असो, तिन्ही ऋतूमध्ये, पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण नेपियर गवत आपण शे शेळ्यांना टाकू शकतो, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम होत नाही. पावसाळ्यामध्ये मेथी घास थोडासा शेळ्यांना बुळकांडी लागणे वगैरे, जुलाब होणं, आपण मेथी घासामध्ये थोडंसं आणि सुबाबळीमध्ये थोड्याशा अडचणी, मला तरी अनुभव घेतला की थोड्याशा अडचणी येतात पावसाळ्यामध्ये, पण नेपियर गवत टाकल्याने पावसाळ्यामध्ये काहीच अडचणी येत नाहीत मित्रांनो शेळीपालनामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, हा एक कट केलेला मेथी घास आणि हा पूर्ण आहे. आता हा कट करी इथंपर्यंत आलेला आहे आपण. आता फोर जी बुलेट नेपियरला काटे वगैरे नाही आहेत मित्रांनो. तर हा आपण शेळीपालनामध्ये प्रमुख चारा म्हणून वापरू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज आजचा विषय असा आहे की नेपियर गवत आपण कडबाकुटी करून किंवा जर तुमच्या दहा पाच जर शेळ्या असतील तर तुम्ही हत्याराच्या साहाय्याने कटिंग करून जरी टा टाकलं तरी शेळ्या खातात मित्रांनो. थोडंसं वरी मीठ किंवा मिनरल मिनरल मिक्सर मारायची गरज नाही, मीठ थोडंसं मारलं किंवा हिमालयाचं बत्तीसा पावडर वगैरे टाकलं तर शेळ्या खूप आवडीनं खात असतात मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर Rebel star फार्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे सुबाबूळ आहे मित्रांनो. नेपेरच्या नंतर आता आपण सुबाबूळच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मी सुबाबूळची लागवड हे प्रॉपर शेतामध्ये केलेली आहे, तुम्ही बघू शकता हे डायरेक्ट शेतामध्ये. बरेच जण का करतात, तुऱ्यावर, बंधाऱ्यावर किंवा कुठं वेगळं म्हणजे जास्त प्रॉपर शेतामध्ये लागवड न करता कुठेतरी बांधावरती वगैरे लागवड करतात, तर ते पुरवणी जात नाही आपल्याला. उन्हाळ्यामध्ये वगैरे पाणी देण्यासाठी त्रास होत असतो त्याच्यामुळे. आणि बरेच जण कसं समजा दुसऱ्या कोणाच्या जर शेळ्या वगैरे आल्या तर ते खाऊन घेतात वगैरे, असं बरेच प्रॉब्लेम येत असतात. त्याच्यामुळे मी प्रॉपर शेतामध्ये लागवड केलेली आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता लहान आहे आणि काय झालं याचं, पाच महिने झालं लागवड करून संकरित सुबाबोळ आहे मागवलेली आहे आपण सांगलीवरून. पण काय झालं हे हिवाळ्यामुळे जास्त प्रमाणात वाढ झालेली नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आता हिवाळा आता संपत आला की नंतर उन्हाळ्यामध्ये याच्या ह्याच्यामध्ये चांगली वाढ दिसून येईल मित्रांनो. तर हा सुबाबूळ हा चारा बंदिस्त शेळीपालनामध्ये तुमच्या फार्ममध्ये असायलाच हवा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत मेथी घासमध्ये. तर मेथी घास बघू शकता मित्रांनो, जास्त नाही मेथी घास, आपण एक किलो लागवड केली होती फक्त आणि आपण चार महिन्यामध्ये तीन कापण्या घेतलेल्या आहेत मित्रांनो मेथी घासच्या. आणि मेथी घास मी स मी बऱ्याच याच्यामध्ये सांगत असतो बऱ्याच, तर मेथी घास हा आपण शेळीपालनामध्ये प्रमुख चारा म्हणून वापरू शकतो. फक्त काय होतं काय, पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये जर आपण मेथी घास टाकला तर शेळ्यांना जुलाब वगैरे लागण्याची जास्त शक्यता आहे. थोडंसं वापरू शकता आपण, पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडंसं टाळावं असं माझं म्हणणं आहे. ज्यावेळेस आपल्याला झडतीचा पाऊस किंवा दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाऊस जर लागून असेल तर त्या टायमाला थोडंसं मेथी घासला ब्रेक दिला तरी चाल चालतो मित्रांनो. पण मेथी घास असणं आपल्या ओल्या चाऱ्यामध्ये हा खूप महत्त्वाचा मित्रांनो. तुम्ही बघू शकता कट करत इथंपर्यंत आलेला मेथी घास आहे आणि कट केलेला मेथी घास आहे. हो, वीस वीस ते पंचवीस दिवसामध्ये याची का कापणी होत असते मित्रांनो मेथी घासची. तर मित्रांनो उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये आणखीन बरीच माहिती पाहणार आहोत. त्याच्यासाठी मित्रांनो रेबल स्टार फार्म फार्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.